नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचे चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी हे स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आजचा व्हिडिओ हा आपण घरातील आरशा संबंधी माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, खूप महत्त्वाचा आहे. आवडल्यास लाईक नक्की करा. घरात कोणती वस्तू कुठे असावी, कुठे नसावी याविषयी वास्तुशास्त्रात इन डिटेल सांगितले आहे. त्यातल्या प्रत्येक गोष्टीमागे विशेष तर्क दडलेले आहेत. सखोल अभ्यासकाने सर्व बाबी सांगितल्या गेल्या आहेत. आता आरसा कोणत्या दिशेला असावा याबद्दलही बहुमूल्य माहिती आपण आज बघणार आहोत. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की आपल्या घरात आरसा कोणत्या दिशेला असावा जेणेकरून संपूर्ण घरावर त्याचा सकारात्मक प्रभाव पडेल. आरसा आपल्याला आपल्या प्रतिमेचे दर्शन घडवतो, त्यामुळे प्रत्येकाला असे वाटत असते की आपली प्रतिमा छान असावी. पण त्यासाठी वास्तुशास्त्रानुसार पुढील काही गोष्टी खास काळजी घ्यावी लागते. जसे आरसा नेहमी पूर्व उत्तर दिशेलाच लावावा, असे घरात केल्याने समृद्धीचे आगमन होते. उत्तर ही कुबेराची दिशा असल्याने या दिशेला घरातील आरसा असल्यास आर्थिक उन्नती होते. तिजोरीचे तोंड उत्तरेकडे असावे किंवा तिजोरीत छोटा आरसा ठेवावा. तसेच बाथरूममध्ये आरसा पूर्व दिशेच्या भिंतीवर असावा आणि अगदी समोरच नसावा. दक्षिण किंवा पश्चिम दिशेला आरसा असल्याने वास्तुदोष निर्माण होतो. घरात कलह वादाला आमंत्रण मिळते. बेडरूममध्ये पलंगासमोर आरसा नसावा, असल्यास त्यावर कापडाने किंवा कागदाने झाकावे. तुम्ही तुमच्या घरात आरसा लावताना नेहमी तो पूर्व किंवा उत्तर भिंतीवर लावावा. घरात फुटलेला आरसा कधीही ठेवू नये. काच तडकली असेल तसेच आरशात जर अंधुक दिसत असेल तर तात्काळ तो आरसा काढून टाकावा, कारण चिरलेली काच आणि अस्पष्ट दिसणारी काच अशुभ मानली जाते. त्याने नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. कधीही आरशाची काच ही चकचकीत स्वच्छ असावी, कुठेही न चिरलेली नसा नसावी. असल्यास त्याची खात्री करून घ्या. आरशावर कधीही कोणताही डाग पडता कामा नये. आरसा नेहमी असा असला पाहिजे की ज्यात आपली प्रतिमा निर्मळ नितळ दिसावी. स्वयंपाकघरात कधीही आरसा लावू नये. अशा प्रकारे आरसा कोणत्या दिशेला असावा याची समर्पक माहिती तुम्हाला आज आम्ही आमच्या व्हिडिओद्वारे देत आहोत. तर तुम्ही नक्की या व्हिडिओचा माहितीचा फायदा करून घ्या आणि कोणत्या दिशेला आरसा लावावा हे अवश्य नीट ध्यानात घ्या.
तर मंडळी, हा आजचा व्हिडिओ आरसा कुठे लावावा याविषयी होता. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.